साथ राष्ट्रीय ध्वज को सामने सलामी देंगे, सामने सैल्यूट। एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर।
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
साथ ध्वजगीत शुरू करेंगे, शुरू कर।
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा. झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! स्वातंत्र्य दिनाचा
विद्यार्थी मित्रांनो, आपल्या संपूर्ण भारत देशामध्ये हा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. दिवसभर आपण टीव्हीच्या माध्यमातून पाहत असतो, वेगवेगळे कार्यक्रम भारताच्या प्रत्येक राज्यामध्ये साजरे होतात आणि यामध्ये या कार्यक्रमांमध्ये सर्व लोकांचा, सर्व भारतीयांचा उत्स्फूर्त सहभाग असतो. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यामध्ये तुमच्यासारखी लहान मुलं असतील, तरुण असतील, तरुणी असतील, वृद्ध असतील, हे सगळेच जण या कार्यक्रमामध्ये उत्साहाने सहभाग घेतात आणि आपणही याच कार्यक्रमाचा एक भाग होण्यासाठी या ठिकाणी एकत्र जमलो आहोत. आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्या शालेय समितीचे सन्माननीय अध्यक्ष श्री श्रीनिवास देवसर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या या कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्याचा हा जो कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे त्याचं अध्यक्षीय स्थान मी सन्माननीय श्री श्रीनिवास देवसर आपण स्वीकारावे अशी आपणास विनंती करतो.
आत्ताच कार्यक्रमाची अध्यक्ष निवड झाली, त्यास मी सर्वानुमते अनुमोदन देत आहे.
धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे आपण ज्या देशामध्ये राहतो तो भारत देश, हा देश विविधतेने नटलेला देश आहे. अनेक राज्य, त्या राज्याच्या प्रत्येकाच्या वेगळ्या भाषा, प्रत्येकाच्या वेगळ्या परंपरा, प्रत्येकाच्या वेगळ्या रूढी, वेगवेगळे सण उत्सव, याचबरोबर वातावरणात असलेला बदल, उष्णतेचं कमी जास्त प्रमाण, विविध डोंगर, वेगवेगळ्या नद्या, असं सगळ्या विविधतेने नटलेला आपला हा देश आहे. पण या देशाला अखंडत्वामध्ये बांधण्याचं काम येथील तमाम राष्ट्रपुरुषांनी केलं आणि म्हणूनच सगळ्यामध्ये विविधता असूनही, भाषामध्ये विविधता असूनही सगळी लोक भारतीय म्हणून एक आहेत, हे या देशाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. आणि अशा या देशामध्ये आपण राहतो आणि म्हणूनच या देशाचा जो स्वातंत्र्य उत्सव आहे हा तुमच्या आमच्यासाठी अभिमानाचा आणि गौरवाचा क्षण आहे आणि म्हणूनच हा क्षण आपण सर्वच जण मोठ्या आनंदाने साजरा करत असतो. मी आपले नवनिर्वाचित अध्यक्ष आणि आजच्या आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय श्री श्रीनिवास देवसर यांचं स्वागत आजच्या कार्यक्रमाप्रसंगी, तसेच आपली नवीन अध्यक्ष म्हणून या ठिकाणी या शालेय समितीवर निवड झाली त्या प्रित्यर्थ मी आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ शोभा भोईर मॅडम यांना विनंती करतो की शाळेच्या वतीनं त्यांना पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान करायचा आहे.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम आणि आपले मनपूर्वक अभिनंदन. आपल्या नेतृत्वात या ठिकाणी अशाच पद्धतीनं आपण विविध कार्यक्रम, विविध उपक्रम या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये राबवणार आहोतच. मनपूर्वक धन्यवाद. तदनंतर आपल्या शालेय समितीचे सन्माननीय सदस्य आणि आम्हा शिक्षकांमध्ये अतिशय रमणारे, अतिशय विनोदी व्यक्तिमत्व आणि सतत आम्हाला समजून घेणारे, विद्यार्थ्यांना समजून घेणारे सन्माननीय नानकाजी कुंभार सर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सन्माननीय देशमुख मॅडम आपणास विनंती करतो की आपण त्यांचं आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी आणि शालेय समितीचे सदस्य म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि आजच्या कार्यक्रमाप्रित्यर्थ स्वागत या ठिकाणी करायचं आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम आणि मनपूर्वक अभिनंदन. त्याचप्रमाणे आपल्या या परिवाराशी नव्याने जोडलेले, गेल्या वर्षभरापासून आपल्यासोबत कार्यरत असणारे सन्माननीय श्री विनोद कुलकर्णी सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही स्वागत करण्याची मी विनंती, सौ शोभा भोईर मॅडम आपणास विनंती करतो, त्यांचंही स्वागत या ठिकाणी करायचं आहे. सन्माननीय विनोद कुलकर्णी सर, सातत्यानं गेल्या वर्षभरापासून आपण नेहमीच शाळेमध्ये उपस्थित राहता, प्रत्येक वर्गामध्ये फिरता, वरांड्यामधून येता जाता आम्हाला पाहत असता, निरीक्षण करत असता आणि आपला सगळ्यांचा जो निरीक्षणाचा एक प्रेमळ धाक आहे, तो धाक शिक्षकांसह विद्यार्थ्यांनाही असतो. हा प्रेमळ धाक असाच राहिला तर नक्कीच शाळेला एक वेगळी शिस्त लाभते आणि ते शिस्त लावण्याची काम आपण आपल्या वर्तनातून, निरीक्षणातून करत असता. मनपूर्वक धन्यवाद. यानंतर आपण आपल्या पुढील कार्यक्रमाकडे वळणार आहोत. तत्पूर्वी आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्याप्रसंगी या ठिकाणी आवर्जून उपस्थित असणारे आमच्या सर्व माता पालक, शिक्षक पालक संघाचे प्रतिनिधी, तसेच आमचे सर्व सन्माननीय पालक यांचंही टाळ्यांच्या गजरामध्ये आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. या ठिकाणी आपल्या इयत्ता दुसरीचे विद्यार्थी आपल्यासमोर एक जो आपण आता तिरंगा फडकवला, या तिरंग्याचं गुणगान गाणार आहेत, या तिरंग्याविषयी काही गीत गाणार आहेत समूह गीताच्या माध्यमातून. इयत्ता दुसरीचे विद्यार्थी आपणासमोर सादर करणार आहेत तीन रंग झेंड्याचे.
झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. मान पहिला भगव्याचा, मंत्र देतो त्यागाचा. मान पहिला भगव्याचा, मंत्र देतो त्यागाचा. तीन रंग झेंड्याचे, सारे माझ्या आवडीचे. तीन रंग सारे माझ्या आवडीचे. मान दुसरा पांढऱ्याचा, मंत्र देतो शांतीचा. मान दुसरा पांढऱ्याचा, मंत्र देतो शांतीचा. तीन रंग झेंड्याचे, सारे माझ्या आवडीचे. तीन रंग झेंड्याचे, सारे माझ्या आवडीचे. मान तिसरा हिरव्याचा, मंत्र देतो समृद्धीचा. मान तिसरा हिरव्याचा, मंत्र देतो समृद्धीचा. तीन रंग झेंड्याचे, सारे माझ्या आवडीचे. तीन रंग झेंड्याचे, सारे माझ्या आवडीचे. रंग निळसर चक्राचा, मंत्र देतो धावण्याचा. रंग निळसर चक्राचा, मंत्र देतो धावण्याचा. तीन रंग झेंड्याचे, सारे माझ्या आवडीचे. तीन रंग झेंड्याचे, सारे माझ्या आवडीचे. तीन रंग झेंड्याचे, सारे माझ्या आवडीचे.
माझे नाव कनिष्का गणेश पाटील, इयत्ता चौथी ब. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजनवर्ग व येथे उपस्थित माझ्या देशबांधवांनो, आज 15 ऑगस्ट. आपण सर्वजण येथे आपल्या भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य भारतीय दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, 15 ऑगस्ट हा भारताचा सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. या दिवशी 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या अनेक वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. स्वातंत्र्य प्राप्तीसाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. महात्मा गांधीजी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, मंगल पांडे, सुखदेव अशा अनेक महान स्वातंत्र्यवीरांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले प्राण पणास लावले. त्या सर्व शूर स्वातंत्र्य सैनिकांमुळे आज आपण आपल्या देशात मुक्त श्वास घेत आहोत. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाने कृषी, विज्ञान व तंत्रज्ञान, साहित्य, खेळ इत्यादी सर्व क्षेत्रात चांगली प्रगती केली आहे. त्या प्रगतीचे उच्चाटन पूर्ण झाल्याशिवाय देश सुखी, संपन्न व प्रगत होणार नाही. चला तर मग आपण सर्वांनी एकत्र येऊन आपल्या भारत देशाला जगातील एक आदर्श देश बनवण्याचा प्रयत्न करूया. शेवटी मला म्हणावेसे वाटते की तिरंगा आमचा ध्वज, उंच उंच फडकवू, उंच उंच फडकवू.
प्राणपणाने लढू आम्ही, शान याची वाढवू, शान याची वाढवू. धन्यवाद. भारत माता की वंदे.
लक्ष्मी विश्वकर्मा आहे. मी इयत्ता चौथी तिसऱ्या विभागात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव शारदा विद्यामंदिर अनगाव. सन्माननीय अध्यक्ष, शिक्षकवृंद आणि माझ्या बंधू भगिनींनो, आज 15 ऑगस्ट 1900 स्वातंत्र्य दिनानिमित्त मी जे काही दोन शब्द बोलणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकाल अशी आशा करते. उत्सव तिन्ही रंगांचा आभाळ आज सजला, उत्सव तिन्ही रंगांचा आभाळ आज सजला. नतमस्तक मी त्या वीरांचा ज्यांनी हा भारत देश घडवला, ज्यांनी हा भारत देश घडवला. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला, म्हणून 15 ऑगस्टला झेंडा फडकवून आपण स्वातंत्र्य दिन साजरी करतो. या स्वातंत्र्याच्या दिनी मी सर्व क्रांतिकारकांचे, नेत्यांचे स्मरण करून त्यांना कोटी कोटी प्रणाम करते. आज सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे हा दिवस पाहायला मिळाला. आज सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे हा दिवस पाहायला मिळाला. ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे हा भारत देश अखंड राहिला, हा भारत देश अखंड राहिला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
Good morning. My name is Abhang Swapnil Patil. Respected teachers and all my dear friends. Today we are gathered to celebrate India's Independence Day. Independence Day is the most important day in the history of India. On the 15 August 1947, India became free from British rule. Many freedom fighters fight against British and got freedom. Today we are salute all freedom fighters. Jai Hind.
देश माझा, मी देशाचा, सदैव ठेवू मान. या भूमीच्या अखंडतेचे गाऊ गौरवगान. आमचा भारत देश महान, आमचा भारत देश महान, आमचा भारत देश महान. देश आमचा भाग्यविधाता, जगण्याचा आधार. निर्दुबळ्यांचा, कष्टकऱ्यांचा तोच पालनहार. या देशाच्या समृद्धीचे हाती घेऊ काम. या देशाच्या समृद्धीचे हाती घेऊ काम. आमचा भारत देश महान, आमचा भारत देश महान,
तिरंगा, तीन रंगाचा शोभतो तिरंगा, केसरी, पांढरा न हिरवा, अभिमानाने फडकत गातो, वीरांच्या शौर्याची गाथा, वीरांच्या शौर्याची गाथा. माननीय अध्यक्ष, शाळेच्या मुख्याध्यापिका मॅडम, सर्व गुरुजन वर्ग व माझ्या छोट्या बालमित्रांनो, आपणा सर्वांना मी विहानी बोते स्वातंत्र्य दिन या आभारभूत शुभेच्छा देतो. इसवी सन 1500 ते 1600 या काळात पोर्तुगीज, डच, फ्रेंच, इंग्रज हे सर्व व्यापाराच्या निमित्ताने भारतात आले, पण त्यांचा प्रवास तराजू, तलवार ते तख्त असा होता. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तख्त गेले, तराजूही गेले, पण तलवारी अजून आलेल्या आहेत. त्या आज आपल्याच देशबांधवांवर उठत आहेत. आपल्या
अध्यक्ष महाशय, आदरणीय व्यासपीठ आणि इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज 15 ऑगस्ट निमित्ताने मी माझे मनोगत व्यक्त करणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही नम्र विनंती. मिट गए मिस्र, यूनान और रोम, लेकिन कायम है अब तक नामो निशान हमारा. कुछ बात है कि हस्ती मिटती नहीं हमारी, सदियों रहा है दुश्मन दौरे जहां हमारा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला व आपण इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झालो. 15 ऑगस्ट हा दिवस आपण मोठ्या अभिमानाने साजरा करतो. हा दिवस म्हणजे आपला राष्ट्रीय सण. पण हा सण साजरा करण्याचे भाग्य आपल्याला सहजासहजी मिळाले नाही. यासाठी अनेक क्रांतीवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे ठणकावून सांगणारे लोकमान्य टिळक, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा असे गरजून सांगणारे सुभाषचंद्र बोस, करा किंवा मरा ही घोषणा देणारे महात्मा गांधी, इन्कलाब जिंदाबाद इन्कलाब जिंदाबाद अशी घोषणा देऊन फासावर जाणारे सुभाषचंद्र, राजगुरू, भगतसिंग, सुखदेव यांसारखे अनेक क्रांतिवीरांचे योगदान स्वातंत्र्य लढ्यासाठी अमूल्य होते. आपल्याला स्वातंत्र्य मिळावे म्हणून असहकार चळवळ, सविनय कायदेभंग आणि 1942चे चले जाव आंदोलन यामुळे सर्व भारतीय पेटून उठले आणि याचाच परिणाम दिल्लीच्या लाल किल्ल्यावर तिरंगा ध्वज 15 ऑगस्ट 1947 रोजी फडकवण्यात आला व आपण स्वतंत्र झालो. आपण इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झालो. म्हणून 15 ऑगस्ट हा दिवस आपण मोठ्या अभिमानाने साजरा करतो. जाता जाता मी एवढंच म्हणेन, ए आबे रुदे गंगा क्या याद है तुझको, उतरा था तेरे किनारे ये कारवां हमारा, मजहब नहीं सिखाता आपस में वैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदोस्तां हमारा. जय हिंद, जय भारत, जय जवान जय किसान. भारत माता की, भारत माता की.
ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो यही है कि हम हिंदुस्तानी हैं, हम हिंदुस्तानी हैं. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, प्रमुख पाहुणे आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समर्थ हेमंत गपाट. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज सर्व भारतीयांसाठी अत्यंत आनंदाचा, उत्साहाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. आज 15 ऑगस्ट 2024 म्हणजेच भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन. कुणी म्हणेल आज देशभक्तीवर गीते गाण्याचे दिन, तर कुणी म्हणेल आज मिरवणूक काढण्याचा दिवस, तर कोणी म्हणेल आज सुट्टीचा दिवस. पण मी म्हणेल आज जाणीवेचा दिवस. ज्या महापुरुषांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्याग केले त्या त्यागाची जाणीव. आपल्या देशबांधवांनी स्वातंत्र्यपूर्वी ज्या हाल अपेष्टा सोसल्या त्या हाल अपेष्टांची जाणीव. ज्या यातना सोसून आपल्या देशभक्तींनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले त्या यातनांची जाणीव. होय, भारताच्या स्वातंत्र्याची जाणीव. पण आज भारताचे स्वातंत्र्य म्हणणे आपल्याला जेवढे सोपे होते ते मिळवणे एवढे सोपे नव्हते. त्यासाठी कित्येक जणांनी आपले अहोरात्र प्रयत्न केले आहेत, आपले प्राण गमावले आहेत. त्यामुळे आपल्याला मिळालेल्या स्वातंत्र्याच्या किमतीची आपण जाणीव ठेवलीच पाहिजे. ती जाणीव ठेवण्याचा दिवस म्हणजे आजचा दिवस होय. स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता आपल्या मातृभूमीचे रक्षण करणाऱ्या सैनिकांच्या सन्मानाचाही आजचाच दिवस होय. भारत माते की.
नमस्कार, माझे नाव मनस्वी प्रफुल्ल वाळंज. आज 15 ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आज आपण सर्वांनी मिळून देशाला जगातील एक संपन्न देश बनवण्याची प्रतिज्ञा करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रवीर हो, सज्ज व्हा उठा चला, सशस्त्र व्हा उठा चला, उठा. युद्ध आज पेटले, जवान चालले पुढे. युद्ध आज पेटले, जवान चालले पुढे. मिळून सर्व शत्रूला क्षणात चारूया खडे. मिळून सर्व शत्रूला क्षणात चारूया खडे. एक संघ होऊनी लढू चला, लढू चला. उठा उठा चला चला उठा राष्ट्रवीर हो, सुसज्ज व्हा उठा चला, सशस्त्र व्हा उठा चला, उठा. वायुपुत्र होऊनी धरू मुठीत भास्करा. वायुपुत्र होऊनी धरू मुठीत भास्करा. होऊनी अगस्ती ही पिऊन टाकू सागरा. होऊनी अगस्ती ही पिऊन टाकू सागरा. रामकृष्ण होऊया, समर्थ होऊया चला. उठा उठा चला चला उठा राष्ट्रवीर हो, सुसज्ज व्हा उठा चला, सशस्त्र व्हा उठा चला, उठा. चंद्रगुप्त वीर तो फिरून आज आठवू. चंद्रगुप्त वीर तो फिरून आज आठवू. शूरता शिवाजीची नसा नसात साठवू. शूरता शिवाजीची नसा नसात साठवू. दिव्य ही परंपरा अखंड चालवू चला. उठा उठा चला
चला, उठा राष्ट्रवीर हो, सुसज्ज व्हा, उठा चला, सशस्त्र व्हा, उठा चला, उठा. यज्ञकुंड पेटले प्रचंड हे सभोवती, यज्ञकुंड पेटले प्रचंड हे सभोवती, दुष्ट शत्रू मारुनी तयात देऊ आहुती, दुष्ट शत्रू मारुनी तयात देऊ आहुती. देवभूमी ही अजिंक्य दाखवू जगात चला, उठा उठा चला चला, उठा राष्ट्रवीर हो, सुसज्ज व्हा, उठा चला, सशस्त्र व्हा, उठा चला, उठा.
नमस्कार सगळ्यांना, माझे नाव मी शिवा जाधव, इयत्ता तिसरी ब. मी तुम्हाला आज 15 ऑगस्टबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. त्याच्यासाठी अनेक नेत्यांनी आपले प्राणांचे बलिदान दिले. ते अनेक नेत्यांची नाव भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, अनेक नेत्यांनी आपले प्राणांचे बलिदान दिले. त्या अनेक नेत्यांना माझा कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले व्यासपीठावरचे माझे नवनिर्वाचित सदस्य श्री नानकाजी कुंभार, श्री विनोदजी कुलकर्णी, दोन्ही विभागाच्या मुख्याध्यापिका, सर्व गुरुजन वर्ग, कर्मचारी वर्ग आणि उपस्थित पालक बंधू आणि भगिनीनो आणि माझ्या इटुकल्या पिटुकल्या बालमित्रांनो, आता तुमच्यासमोर मी काय बोलावं हा मला प्रश्न पडला, कारण ज्या सणाचा आज सण जो आपण साजरा करतोय तो म्हणजेच 15 ऑगस्ट. या 15 ऑगस्टविषयी आपण सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून, आपल्या गायनातून याचं वर्णन केलेलं आहे. त्याच्यामुळे मी आता जास्त काही वर्णन इथे करणार नाही आहे. मित्रांनो, आणखीन सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी आपल्या मधुर वाणीनं, गोड वाणीनं, सुमधुर वाणीनं सर्वांना समजेल असं वर्णन आपल्या वाणीतून ज्यांनी सादर केलं ते स्वप्नील सर अतिशय सुंदर अशी या ठिकाणी त्यांनी माहिती दिली. त्याच्यामुळे मी आता काय जास्त तुम्हाला माहिती सांगणार नाही आहे. मित्रांनो, 150 वर्षाच्या इंग्रजांच्या गुलामगिरीतून आपण 15 ऑगस्ट 1947 साली हा भारत देश आपला स्वतंत्र झाला.
इंग्रजांच्या राजवटीमध्ये हुकुमशाही होती. म्हणजे हुकुमशाही म्हणजे काय की एकट्यानं एक सांगणार आणि बाकीचे सगळे ऐकणार. परंतु ज्यावेळेला भारत देश स्वतंत्र झाला त्यावेळेला भारतामध्ये हुकुमशाही नष्ट होऊन लोकशाही प्रस्थापित झाली. लोकशाही म्हणजे काय की लोकांनी चालवलेलं राज्य, पण एकटा नाही, 10 जणांचा विचार घेऊन प्रत्येक गोष्टीची पूर्तता करणारं राज्य या ठिकाणी सुरू झालं. 78वा आपण हा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. मित्रांनो, तुम्ही आपल्या भाषणातून अतिशय सुंदरशी माहिती सांगितली, त्याबद्दल तुमचं सर्वांचं या ठिकाणी मी मनपूर्वक कौतुक करतो, धन्यवाद देतो. पुनश्च एकदा सर्वांचं स्वातंत्र्य दिनानिमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. आपण सर्वजण या उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचं सुद्धा या ठिकाणी पालकांचं विशेषत्व करून मी या ठिकाणी त्यांचं सर्वांचं आभार मानतो. पुनश्च एकदा सर्वांचा आभार मानून मी स्वातंत्र्य दिनाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.